सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मस्तच असणार. माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी बनवत होते स्वयंपाक आणि अचानकच खाली गॅलरीमधून आला खूप रडण्याचा मोठ्या मोठ्याने आवाज. तर बापरे म्हणलं काय झालं असेल. तर मग नंतर गॅलरीमध्ये पाहिलं तर तिथे चालू होतं रडणे पडणे. मग म्हणलं बापरे काय झालं. तर मग नंतर कळलं, थोड्या वेळ दहा मिनिटांनी कळलं मला की इथं शेजारी मुलांनी गळफास लावून घेतलेला आहे. तर मी विचार केला बापरे, मला तर एक दहा मिनटं काही समजलंच नाही की गळफास का लावून घेतला असेल. तर मग नंतर समजलं मला की म्हणजे त्या मुलाने कोणा त्या कोणत्या तरी मुलीला कॉलेजमध्ये प्रपोज मारलं आणि त्या मुलीने नकार दिला, त्याच्यामुळे त्याने गळफास लावून घेतला. मला एवढं सांगायचं तात्पर्य आहे की मुलं असं का वागत असतील की कोणीतरी प्रपोज आपण मारला आणि कोणीतरी नाही म्हणलं म्हणून का जीवन संपवायचं असतं का? आणि नंतर पोस्ट त्या आईला एकुलता एकच होता आणि त्या बाईच्या आज त्या आईच्या मनावरती काय म्हणजे तिचा काय अवस्था असेल हे आपण तर विचार नाही करू शकत खरंच. सो असं कोणाच्याच बाबतीत नाही व्हायला पाहिजे. आणि त्या मुलांनी थोडा पण आईचा विचार न करता रात्री अकरा वाजता गळफास लावून घेतला आणि सकाळी पाहण्यात आलं. ती म्हणली त्याची आई म्हणजे विचार करत बसली की का दरवाजा उघडत नाही आहे, हा डोर ओपनच करत नाही आहे. तर तिने दहा वीस मिनटं आवाज दिला, उठ ना उठ ना म्हणून, काही तो काही रूम खोलना झाला. त्याच्यामुळे नंतर तिने शेजारच्यांना आवाज दिला आणि म्हटली बघा ना मुलगा दरवाजाच उघडत नाही आहे. तर ते म्हटले उघड उघडत असेल, उघडेल, टॉयलेटला वगैरे गेला असेल किंवा झोपला असेल. तर ती म्हणली नाही असं कधीच होत नाही, तो सहालाच उठून बसतो. तर ती म्हणली मला खूप भीती वाटायला लागली, बघा ना काय झालं आहे ते. म्हणून तर त्यांनी डोर त्यांनी दरवाजा एकदम तोडला, तेव्हा कळलं की त्यांनी गळफास लावून घेतला आहे. तसं खरंच असं कुणाच्याच बाबतीत नाही व्हायला पाहिजे. अगोदर आईचा विचार करायला पाहिजे होतास रे. कारण खरंच दादा तू आज गेलास पण त्या आईच्या मनावरती आज काय म्हणजे कुणीच नाही विचार करू करू शकत की तिच्या आज मनावरती काय वेळ वेळ आहे तिच्यावरती. खरंच तिचं मन म्हणजे आज खूप असं तिने कधी विचारच नसेल केला की माझ्या बाबतीत असं काही होईल आणि एकटाच होतास आणि एवढं तरी विचार करायला पाहिजे होतास की तुझ्या पाठीमागे तिला कोणीच नाही आहे. खरंच खूप वाईट झालं आणि असं खरंच कुणीही करू नका की आपल्या आईचा वडिलांचा विचार करा. सो त्याला वडील पण आहेत की नाही आहेत काही एवढी आयडिया नाही आहे, पण खरंच खूप रडत होती त्याची आई आणि शेजारचे पण खूप एवढे रडत होते. ती म्हणजे त्याची आई खूप एवढी गरीब आहे की असं करूनच खात्यात त्या पण बिचाऱ्या. आणि मग नंतर मी बनवत होते स्वयंपाक, कारण माझं स्वयंपाक करतानाही मन नव्हतं लागत आहे. मग नंतर एक भाकरी बनवायची सोडून मी दोन भाकरी बनवल्या. सो आजच्यासाठी एवढंच. So bye.